इयत्ता 10वी तसेच 12वी सर्व विद्यार्थी पालकांचे सगळ्यात अगोदर आपल्या या यूट्यूब चॅनलवर खूप खूप मनापूर्वक मनापासून हार्दिक हार्दिक स्वागत आहे. खास करून सर्वच विद्यार्थी व पालक चिंतेत आहे आणि सर्वांनाच आशा आहे की निकाल लवकरात लवकर लागावा. तर निकाल नेमकं 10वीचा असो किंवा 12वीचा असो, कधी लागणार या संदर्भात ताजी आजची <clears throat> पेपरला आलेली बातमी आपल्याला सांगत आहे. तर अवश्य व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. विनंती आहे की सर्व प्रकारच्या शैक्षणिक घडामोडी असो किंवा इतर सर्व प्रकारच्या माहितीसाठी कृपया करून आपण आपले यूट्यूब चॅनल एकदा सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअरसुद्धा नक्की करा. 10वी 12वी निकाल या तारखेला होणार घोषणा. खास करून विद्यार्थ्यांसाठी दिलासादायक बातमी कधी येते बघू आपण. 10वी 12वीचा निकाल या तारखेला आजची पेपरची बातमी बघू. मित्रांनो, खास करून 12वीचा निकाल पुढील आठवड्यात, मंडळ अध्यक्ष शरद गोसावी यांची माहिती समजून घ्या सविस्तर स्वरूपात. मित्रांनो, पुणे राज्य मंडळातर्फे घेण्यात आलेल्या 12वी आणि 10वी परीक्षेचा निकाल जाहीर करण्यासंदर्भात वेगवेगळ्या बातम्यामुळे विद्यार्थ्यांसह पालकवर्ग गोंधळून गेला आहे. 12वीचा निकाल मे महिन्याचा तिसरा आठवडा आणि 10वीचा निकाल चौथ्या आठवड्यात जाहीर करणार आहोत. दोन्ही निकालाची तारीख निश्चित होताच मंडळातर्फे अधिकृतरित्या सांगण्यात येईल, अशी माहिती राज्य मंडळाचे अध्यक्ष शरद गोसावी यांनी दिली. 12वी 10वीच्या निकालाबाबत विद्यार्थ्यांसह पालकांमध्ये उत्सुकता असते. 10वी 12वी निकालानंतर पुढील अभ्यासक्रमांना प्रवेश घेण्यासाठीची तयारी सुरू केलेली आहे. दरम्यान निकाल केव्हा लागणार याबाबत सध्या वेगवेगळ्या बातम्या आणि चर्चांना ऊत आला आहे. या संदर्भात दोन्ही परीक्षांच्या उत्तरपत्रिका तपासून पूर्ण झाल्या आहेत. तसेच गुणपत्रिका तयार करण्याचे कामही वेगाने सुरू आहे. साधारणपणे मे अखेर निकाल जाहीर करणार असल्याचे यापूर्वीच <clears throat> राज्य मंडळाच्या अध्यक्षांनी स्पष्ट केलेले आहे. मित्रांनो, मे अखेरच निकाल लागणार हे स्पष्ट झालेले आहे. मित्रांनो, पण तारीख निश्चित नसल्याने संभ्रम कायम. अद्याप निकालाची तारीख निश्चित केली नसल्यामुळे विद्यार्थी आणि पालकात संभ्रम कायम असल्याचे आपल्याला दिसत आहे. परंतु भरपूर जण विद्यार्थी पालक रोज त्या ठिकाणी तपासतात, नेटवरती सर्च करतात आणि 10वीचा निकाल कधी लागणार, 12वीचा निकाल कधी लागणार. तर आपणा सर्वांना सांगू इच्छितो, ज्या दिवशी निकाल लागणार त्या दिवसाच्या आदल्या दिवशी संपूर्ण पेपरला, टीव्हीला सर्वत्र अगोदर जाहिरात प्रसिद्ध होईल, नंतर निकाल लागेल. म्हणून कोणी पॅनिक न होता संयम ठेवा. इयत्ता 10वी 12वीचा निकाल लवकरच मे महिन्यातच लागण्याची शक्यता आहे. चला मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास please like, subscribe, comment, share. नवनवीन घडामोडीसाठी चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.